नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आत्ताचे सकाळचे आठ होत आलेत. वातावरण अगदी पावसाचंच आहे. पाऊस येतोय जातोय, म्हणजे अगदी भुरभुर येते, खूप असा जोरात नाही येते पण येतोय. आणि मी व्लॉगला सुरुवात <laughs> केली एवढ्या सकाळी, त्याचं कारण म्हणजे असं की मला ना सध्या ऑनलाईन शॉपिंगचं फार वेड लागले. वेड पण नाही म्हणता येणार, कारणही तसंच आहे की माझी जी आत्ताची कंडिशन आहे ना ती मी जास्ती बाहेर फिरू शकत नाही एकटी गाडीवर, आणि त्यात सतत असा थोडाफार पाऊस येत असेल तर नाहीच होत माझ्याच्याने तरी बाहेर पडणं, कारण इथले रस्ते खूप खराब आहेत, व्यवस्थित अजून त्यांचं काम झालं नाही आहे, त्यामुळे एक भीती राहते जर गाडी वगैरे सटकली तर पडण्याची वगैरे, त्यामुळं. आणि मी जी मुसली खाते ना सफोलाची, ती माझी संपली आणि मला ना अशी सकाळ सकाळ खूप भूक लागते, तर मी ड्रायफ्रूट्स खाल्लेत पण भागत नाही. आणि काही बनवत बसायचं दोघींसाठी तर असं होतं ना, वन्या खाल्लं तर खाते नाही तर अजिबात खात नाही, मग एकटीसाठी बनवायचं मला कंटाळा येतो. तर मला त्या फार इझी पडतं की दूध टाकून पटकन खाता येतं. तर ते संपलं होतं आणि मी फ्लिपकार्टवरनं वगैरे मागवणारच होते, पण ना मला जिओ मार्टचं मी बऱ्याचशा वेळेस पाहिले की डिलिव्हरी येत असते. तर जिओ मार्टही इन्स्टामार्टसारखंच आहे, ज्यात काही भाज्या, किराणा या गोष्टी मिळतात, दूध वगैरे, म्हणजे अशा बरेचसे break bakery products, milk products हे मिळून जातात. पण मी कधीच मागवलं नव्हतं. मी इन्स्टामार्ट केलेलं आहे, तेही पुण्याला. इथे तर ते अजून अवेलेबल नाही आहे. आणि लास्ट टाईम मी आवाकाडो देखील मागवलं होतं ना, तो पुण्याहूनच मागवलं होता, म्हणजे इन्स्टामार्ट केला होता आणि भाऊ येणार होता त्या दिवशी, तर तो येताना घेऊन आला. पण आज मी जिओ मार्ट केलं आहे आणि ना मला काय माहिती असं वेगळंच वाटतं, कारण इथे मी कधीच मागवलं नाही. आणि जेव्हा असं त्यात मी माझी ती जी मुसली आहे ती मागवली, त्याचबरोबर एम टी आरचे जे रेडी टू ईट पोहे असतात ना छोटे सॅशे, ते मागवलेत आणि आवाकाडो मागवले. जर आवाकाडो छान आलं ना अगदी तर खूप बरं होईल, कारण सेम इन्स्टामार्टला ज्या किमतीत मिळतं आहे जिओ मार्टलाही त्याच किमतीत मिळतं आहे. तर बघूयात कसं येतं. <laughs> त्याची ऑर्डर डिस्पॅच झाली आणि मी खूप एक्सायटेड झाले की मला फक्त एवढं बघायचं की आवाकाडो कसं येतं ते, बाकीच्या गोष्टी तर नीटच येतील, पण आवाकाडो कसं येतं, खराब येतं आहे, चांगलं येतं आहे, कुठल्या कंडिशनमध्ये येतं ते मला पाहायचं आहे. तर पाहूयात ऑर्डर आल्यावर मी नक्की दाखवेल की कसं येतं आहे.
माझी ऑर्डर जी आहे ती आलेली आहे, पाहूयात आता कसं येते घरी गेल्यावर.
हो, ऑर्डर फोडून बघते. खूप बरं वाटतं माहीत आहे का, मी जेव्हा आहे ना, हे आत्ताचीच अशी एक्साइटमेंट नाही आहे, मी माझ्या आयुष्यात जेव्हा पहिल्यांदा काही ऑर्डर केलं असेल ते फ्लिपकार्टवरून असू देत, नायकावरून असू देत, तेव्हाची जी एक्साइटमेंट असते ना ते पहिल्यांदा येणार आहे. इवन जेव्हा स्विगी चालू झालं होतं ना तेव्हा आपण जर खायचा पार्सल जर ऑर्डर केला असेल ना काही, तर ते मी पूर्ण घरी येईपर्यंत बघत राहायचं की किती वेळ लागतो, आलं का आलं का. अगदी सेम तशीच एक्साइटमेंट आत्ता होती. तर हे माझं हे एक्सपायरी डेट चेक केली तर तीही ओके आहे. दोन मागवले, संपून जातात ते लगेच. आणि हे इन्स्टंट पोहे, याचा ना मी एकदा उपमा, एक ही दुसरीच वेळ आहे माझी, एकदा उपमा आणि पोहे ट्राय केले होते तर पोहे छान लागतात, उपमा एवढा असा छान नव्हता लागला. तर हे दोन मागवले. आणि सगळ्यात मेन मी ज्याच्यासाठी एक्सायटेड आहे ते म्हणजे हे आवाकाडो आहे बरं का, व्यवस्थित आहे, कच्चं आहे आणि असं पिकलेला नाही आहे. तर दोन तीन दिवस ठेवून बघूयात, कारण हे दिसत असेल हे इकडे ह्या साईडने असं ब्राऊन झालं आहे पण इथे ग्रीन राहिले. तर बघूयात दोन चार दिवस ठेवून पिकतंय, किती पिकतंय, कसं पिकतंय त्यावर कळेल. पण व्यवस्थित आहे, म्हणजे असं काही खराब तर नाही वाटत आहे मला. पाहूयात तरीही काय होतंय ते. तर हे अगदी व्यवस्थित निघालं ना तर खूप बरं होईल, कारण त्याच रेटमध्ये मिळते. एक दोन चार रुपयाचा फरक आहे. मला भेटलं आहे एकोणऐंशी रुपयाला आणि मी स्विगीवरून स्विगी इन्स्टामार्टवरून मागवलं होतं त्र्याहत्तर म्हणजे चौऱ्याहत्तर रुपयाला, काहीतरी डिस्काउंट पडला होता अजून मला शंभर रुपयाचा त्यामुळे. तर हे ह्या गोष्टी तर आणल्या आहेत मी, पाहूयात आता काय होतं आहे. मी खरंच खूप खूप म्हणजे खूप एक्सायटेड होते ऑर्डर येईपर्यंत. आणि मी जेव्हाही पहिल्यांदा अशी काही ऑर्डर करते ना तर ती मी शक्यतो कॅश ऑन डिलिव्हरीच करते, पेमेंट नाही करत. तर तसंच केलं होतं, कारण मला चांगलं आठवतं आहे माझी जे पहिलं हो प्रोडक्ट होतं ना फ्लिपकार्टवरून वगैरेचं नाही आठवत आहे बरं का मला, पण मी जे नायकावरून मागवलं होतं ना तर एक स्ट्रेटनर मागवलं होतं दोन हजार सोळामध्ये मे बी तेव्हा. तर ते कॅश ऑन डिलिव्हरीच मागवलं होतं आणि मी विसरूनही गेली होती. मग ते घरी आलं तेव्हा पप्पांचा फोन आला, काहीतरी आहे ते तू मागवलंस का असं असं. म्हटलं हो मागवलं, द्यात पैसे. तर ते ती डिलिव्हरी मला आठवते की मी, मला तरी असं वाटतं मी फ्लिपकार्टवरून वगैरे जरी मागवलं असेल ना काही तर तेही मी कॅश ऑन डिलिव्हरीच मागवलं असणार आहे आधी. आणि हेही आता अजून एक गोष्ट आहे जी मला ऑनलाईन ऑर्डर करायची आहे. आणि तुम्ही खूप दिवस झाले पाहत असाल की मी ना चष्म्यातच आहे, विदाऊट चष्मा ना कुठलाच व्हिडिओ नसेल माझा, चष्मा घालूनच असतो. त्याचं कारण असं आहे की माझ्या ज्या लेन्स आहेत ना त्या खराब झाल्यात आणि त्याला झाले तीन तीन चार महिने.
आणि मी जाऊ जाऊ म्हणते नाही का, हॉस्पिटलमध्ये करेल, चेक करेल आणि ऑर्डर करेल, पण तसं मला चेक करायची गरज नसते, कारण माझा जो नंबर आहे तो अगदी स्टेबल आहे, म्हणजे हे नाही वाढत नाही आहे किंवा कमी होत नाही आहे, मायनसमध्येच आहे. तर म्हटलं मग आता काय करते, लेन्स कार्डवरून मी पाहिलं की मला मिळत आहेत, इथे ऑर्डर येते आणि म्हणजे इथपर्यंत येत आहे पार्सल कुरिअर, तर मला ते ऑर्डर करायचं आहे. थोडीशी भीती वाटते. ठीक आहे, आता सगळे असं म्हणू शकतील त्यात काय एवढं सगळेच जणं करतात, त्यात नवीन असं काही नाही आहे. पण ह्या गोष्टी माझ्यासाठी जेव्हा आपण कुठलीही गोष्ट मग ती कितीही क्षुल्लक असू देत, जेव्हा पहिल्यांदा करतो ना तर ती आपल्यासाठी नवीनच असते असं मला तरी वाटतं. त्यामुळे ते करायच्यात लेन्स ऑर्डर, तर पाहूयात आज उद्या बी त्या देखील करून टाकेल. आणि ज्या रेटमध्ये मी म्हणजे जाऊन घेणार आहे शॉपमध्ये किंवा दुकानात दवाखान्यात, त्याच्यापेक्षा एक दोन तीनशे रुपये कमीच आहेत. त्यामुळे तरी मला असं वाटतं की जाऊन करण्यापेक्षा, कारण जरी करायचं म्हटलं तरी मला नाही वाटत की मी एवढ्या आठ दिवसात जाईल, कारण हे सोबत लागतं. पाऊस यायला लागला आहे, हे सोबत लागतात मला आणि यांना आत्ता तर एवढ्यात वेळ नाही आहे. तर मला असं वाटतं की मी ऑनलाईन ऑर्डर कराव्यात, पाहूयात काय होतं. जर त्या ऑर्डर केल्या ऑनलाईन आणि आल्या की तेही मी तुम्हाला सांगेन. आता मला लागली आहे भूक, तर <laughs> असा होता माझा पहिला एक्सपिरियन्स. खूप मजा आली, छान वाटलं. नवीन नवीन गोष्ट खरं तर शिकत राहायला पाहिजे. पाऊस खूप जोरात आला, एक मिनिट, आज दिसतोय पाऊस याच्यातनं, यात पडतोय. हे मी इथे चिमण्यांना पाणी ठेवलं होतं आणि इकडे तांदूळ, तर पाऊसही येतोय चांगलाच. तर आता मला असं वाटतंय मी ॲक्च्युली मला मुसली जी आहे ती खायची होती, पण आता मी चेंज करते, इन्स्टंट पोहे बनवते आणि चहा करते मस्त असा, कारण वातावरण तरी त्या त्याच गोष्टींचं झालं. तर हो, मी सांगत होते की प्रत्येक गोष्टीत ना अपडेट राहिलं पाहिजे थोडंफार, आणि मला इझी पडतं. ठीक आहे, एक दोन चार रुपये जातात एक्स्ट्रा, नाही असं नाही आहे, जातात. पण ना कधी कधी आता एवढा पाऊस पडतोय बाहेर, मला जर काही हवा असेल तर मी दुकानात जाऊन खरंच घेऊ नाही शकत. आणि खालच्या म्हणजे माझी जी सोसायटी त्याच्या खाली जे दुकान तिथे सगळ्याच गोष्टी मिळतील असं नाही, तर काही गोष्टींसाठी थोडंसं पुढे जावं लागतं. आणि अशा पावसात आणि ह्या परिस्थितीत म्हणजे माझा जवळपास प्रेग्नन्सी म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की मी प्रेग्नंट आहे, ते या अवस्थेत नाहीच जाऊ शकत. त्यामुळे मी नवन्याचं स्कूल देखील चेंज करते आणि त्यामुळे नवन्या घरी दिसते, नाहीतर तिचं स्कूल गेल्या महिन्यातच चालू झालं असतं, पण काही कारणामुळे तिचं स्कूलही चेंज म्हणजे तर ह्या प्रेग्नन्सीमुळेच मी तिचं स्कूल चेंज करते. अगदी घराच्या जवळच आहे, तिथे मी तिला टाकणार आहे, तिचं ॲडमिशन घेणार आहे. अजून तेही घेतलं नाही, तेही घ्यायचं आहे.
तर चलो, असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि हो, तुम्ही अशा नवीन नवीन गोष्टी ट्राय करताना पहिल्यांदा घाबरता का? आणि घाबरत असाल ना तर मीही तुमच्यासारखीच आहे हे मात्र नक्की, कारण मलाही अजूनही भीती वाटते पहिल्यांदा कुठली गोष्ट करताना, म्हणजे अगदी ऑनलाईन ऑर्डर करताना देखील. तर छान होता एक्सपिरियन्स, छान आलं आहे सगळं. हे आवाकाडो फक्त पिकला पाहिजे एवढ्या एक दोन दिवसात, म्हणजे अजून छान वाटेल मला. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.